राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य समता दिंडी. आरक्षणाचे जनक, रयतेचा जाणता लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज सकाळी 10:30 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जुने जिल्हा परिषद कार्यालय, मराठी ग्रंथ संग्रहालय, तलावपाली, ठाणे येथे आंतरराष्ट्रीय मादक द्रव्य पदार्थ सेवन विरोधी दिन साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांनी नशाबंदीची घोषणा दिली. तसेच नशाबंदी संदर्भातील फलक दाखवून माहिती देऊन जनजागृती केली. नशामुक्तीसाठी सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी शपथ घेतली. या प्रसंगी अंमली पदार्थाचं सेवन लहान मुलांमध्ये वाढत आहे, यासाठी जनजागृती करणे गरजेचे आहे. सामाजिक चळवळ उभी करणे गरजेचे आहे. प्रौढ व्यक्तींनी देखील व्यसनापासून दूर राहावे. तसेच राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी समतेचा संदेश दिला आहे, त्या तत्वांची अंमलबजावणी करणे हे काळाची गरज आहे. चांगला समाज घडवण्यासाठी मोलाचे योगदान द्यावे, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रुपाली सातपुते, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन अविनाश फडतरे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संजय बागुल, कृषी विकास अधिकारी रामेश्वर पाचे, उपशिक्षण अधिकारी माध्यमिक भाऊराव मोहिते, उपशिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक भाऊराव मोहिते, उपशिक्षणाधिकारी प्राथमिक कुंदा पंडित व इतर अधिकारी तसेच बाना बाडोदकर महाविद्यालयातील व गौतमी हिंदी विद्यालयातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने विद्यार्थी, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते. मराठी ग्रंथसंग्रहालय येथून प्रचार फेरी सुरू होऊन ठाणे रेल्वे स्टेशन रोड मार्गे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवाजी पथ मार्गे जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून टेंभी नाका मार्गे कोर्ट नाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आले. व्यसनमुक्त भारत घडवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवे. व्यसन कोणत्याही गोष्टीचे असल्याने आपल्याला हानी होतच असते. मोबाईलचा वापर देखील योग्य नाही, असे प्रतिपादन समाज कल्याण विभाग प्रमुख संजय बागुल यांनी केले. तसेच कवी रघुनाथ बापू देशमुख यांनी कविता सादरीकरण करून जनजागृती केले. तंबाखू व इतर व्यसनापासून लांब राहून आरोग्य सदृढ ठेवण्याचा संदेश त्यांनी दिला. या कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी लक्ष्मण शिरोसे व दिलीप ओंकारेश्वर यांनी उत्तम नियोजन केले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आज आपणा सर्वांना ज्ञातच आहे की शाहू महाराजांची जयंतीनिमित्त आपण समता दिन साजरा करत असतो आणि आज जागतिक अंमली पदार्थ आणि व्यसनमुक्ती दिन देखील आहे. तर या संयुक्त विद्यमाने मी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की व्यसनमुक्तीचा जो म्हणजे विविध पदार्थ आहेत, अंमली पदार्थ आहेत, मग त्याचं सध्या लहान मुलांमध्ये देखील सेवनचं प्रमाण वाढत असताना दिसत आहे. तर जे आपले लॉ एन्फोर्समेंट एजन्सीज असतात ते आपले काम करतच राहतील, पण एक सामाजिक चळवळ उभी करण्याची गरज आहे, जेणेकरून या अंमली पदार्थांच्या विरोधात एक सामाजिक चळवळच्या माध्यमातून एक अवेअरनेस जनरेशन होईल आणि लहान मुलांना आणि तसेच प्रौढ व्यक्तींना देखील या अंमली पदार्थाच्या सेवनाच्या व्यसनापासून आपल्याला दूर ठेवता येईल. आणि तसेच मी असेही आवाहन करतो की शाहू महाराजांचा जो समतेचा संदेश आहे तो फक्त लेटर्समध्येच नाही तर स्पिरिटमध्ये देखील आपण सर्वांनी पाळला पाहिजे आणि एक चांगला समाज आपण सर्वांनी घडवण्यास मदत केली पाहिजे. धन्यवाद.